जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन व्हिडिओसोबत आली आहे. तर श्रावण फायनली आमचा संपलेला आहे काल, म्हणजे कधीच संपला आहे तसा तर श्रावण, पण गणपती बाप्पा असतात घरात 5 दिवस, त्यामुळे आम्ही नॉनव्हेज खात नाही. पण आज मस्त बाबा सकाळ सकाळ जाऊन चिकन घेऊन आलेत आणि आज रेसिपी काय मी बनवणार नाही, आई मस्त तांबडा रस्सा, चिकनची भाजी असं काय काय बनवत आहेत. त्यांना थोडी मदत करेन, पण बनवणार त्याच आहेत. तर चला बघूया कशा बनवतात त्या. तर हे बघा, मस्त आई आज चिकनचा बेत करतायत. मला म्हटलं आज मी बनवते, तर म्हटलं ठीक आहे चालेल, तुम्हीच बनवा. तर हे बघा, सगळ्यात आधी ते इथे चिकन आणले बाबांनी, 1 किलो आहे. तर चिकन ना इथे स्वच्छ मी एका पाण्याने धुवून अजून त्याच्यात पाणी टाकून ठेवलं आहे आणि इथे एका बाजूला पाणी देखील उकळवत ठेवलं आहे चिकन बॉईल करण्यासाठी टाकायला, थंड पाणी नाही टाकायचं. तर हे बघा, एका टोपात मी छान असं तेल घेतलं आहे आईनी आणि त्याच्यात हे स्वच्छ धुतलेलं चिकनचे पीस ॲड करायचे आहेत आपल्याला. तर तेल छान कडकडून तापू द्यायचं आणि त्याच्यात मग हे स्वच्छ धुतलेले आपण चिकनचे पीस ॲड केले, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता त्याच्यामध्येच हळद टाकायची अर्धा चमचा आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण भाजीत पण नंतर मीठ टाकणारच आहोत. तर इथे आईने अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि अगदी 1 चमचाभर ना असं मीठ टाकलं आहे. मग नंतर ह्याच्यात जास्त असेल तर मग भाजीत कमी ॲड करायचं. परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता लगेच उकळलेलं पाणी ॲड करायचं नाही. हे बघा, पाणी छान बॉईल करून घ्यायचं आपल्याला आणि हे असं व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्याच्यावर आता झाकण ठेवायचं 3 ते 4 मिनटं हाय फ्लेमवर छान असं पाणी सुटू द्यायचं मिठाचं. आणि ह्या चिकनला असं पाणी सुटलं ना, हे बघा पाणी सगळ्या चारी बाजूनी सुटलं आहे. मग आता परत आईने एकदा मिक्स केलं व्यवस्थित आणि मग आता जे आपण पाणी बॉईल केलं आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून छान असं बॉईल होतं. आणि आता एक बाजूला हे बॉईल होऊ देऊया आपण. तर हे बघा म्हणजे छान असं आपलं चिकन एक बाजूला बॉईल होतं आहे. अजून 5-10 मिनटं तरी बॉईल व्हायला लागतील, कारण भरपूर आहे चिकन. तोपर्यंत आपण ना एक बाजूला वाटण करून घेऊया ह्या भाज्यांसाठी लागणारं. तर चिकन तर शिजतं आहे आपलं एक बाजूला, त्याला 5-10 मिनटं लागतील. तोपर्यंत इथे ना चिकनच्या ग्रेव्हीसाठी आणि आपल्या तांबडा रस्स्यासाठी ना जे वाटण लागणार आहे ते मी इथे करून घेते. दोघांसाठी एकच वाटण लागतं. सो मी इथे छान असा लोखंडी तवा तापवून त्याच्यामध्ये ना एक पळीभर तेल टाकलं आहे आणि कांदा असा लांबसरच कापून घ्यायचा. इथे मी 3 कांदे उभे चिरून घेतले, तर ते छान असे तेलात ना परतून घ्यायचेत आपल्याला. छान असा 3 ते 4 मिनिटं ना हाय फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे कांदा आपल्याला, मस्त असा खरपूस कलर येईपर्यंत. ह्याच्यात अजून काय काय टाकणार आहे ते पण सांगते मी, पण पहिले कांदा तळू द्या छान व्यवस्थित.
तर बघू शकता मंडळी, छान असं आपल्याला कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तर मी इथे एक नारळ घेतलाय, ओला आपलं खोबरं असतं ना ते घ्यायचं आहे. सुकं खोबरं पण घेऊ शकता, पण शक्यतो आम्ही ओला नारळच वापरतो. तर एक ओला नारळ घेतलाय, हे बघा, ह्याच्यात टाकून हा देखील व्यवस्थित आपल्याला ना कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. आज माझं वाटण जास्त आणि कढई छोटी झाली आहे, पण काय करणार, मला ही खूप जास्त आवडते लोखंडाची कढई. तर हे बघा मंडळी, छान असं आपलं खोबरं आणि कांदा तेलामध्ये परतून घेतलेला आहे मी. आता त्याच्यामध्ये मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक टाकणार आहे, जेणेकरून टेस्ट छान येते आपल्या वाटणाला. आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. तुम्हाला आंबट जास्त आवडत असेल ना तर 2-3 टोमॅटो ॲड करू शकता तुम्ही, पण इथे मी एकच ॲड केला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला. आणि अजून या वाटणामध्ये ना मी इथे एक चमचा तीळ टाकणार आहे. तिळाने इतकं वाटण छान लागतं ना, तुम्ही काजू आवडत असेल तर काजू टाकू शकता. हे बघा, तीळ टाकले आणि अगदी 2 बोटाच्या चिमटीत बसेल एवढंसं जिरं, असं करून हे सगळं मिक्स करायचं आहे. अजून मी 4 ते 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर हे वाटण छान असं भाजून घेणार आहे आणि त्यानंतर थंड करून मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. तर इथे आईना सगळ्यात आधी भाजी करतायत चिकनची. तर त्याच्यासाठी ना आईने तेल छान तापवून त्याच्यात आपला सुहानाचा गरम मसाला टाकला आहे अर्धा चमचा आणि तो व्यवस्थित मिक्स करायचा, तेलात तळू द्यायचा. आणि नंतर जे वाटण केलेलं ना मी कांदा लसूण वगैरे असं सगळं ते ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि वाटण करताना ना थोडं पाणी टाकूनच वाटण करायचं, मस्त स्मूथ पेस्ट होते. तर हे वाटण आता 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं आहे आपल्याला, चारी बाजूने तेल सुटेपर्यंत. मग ह्याच्यात आईने आता वाटण तळत आल्यावर त्याच्यात ना आमचा घरगुती मसाला 3 ते 4 चमचे, जरा झणझणीत पाहिजे यार, कोल्हापूरच्या लोकांना तिखट खूप आवडतं. आणि हळद टाकली अर्धा चमचा, कारण आपण चिकन बॉईल करताना पण हळद टाकली आहे, त्यामुळे अगदी थोडीशी हळद टाकली आहे. आणि हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला प्रॉपर असं. आणि बघा ना किती टेम्पटिंग दिसतंय ना एकदम. हे बघा, सगळं प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे चिकन बॉईल केलेलं ना, पाणी एक बाजूला ठेवायचं आणि झाऱ्याच्या सहाय्याने ना चिकन काढून असं त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. आणि इथे बघू शकता तुम्ही, चिकन आम्ही जास्त एक्स्ट्रा बॉईल केलेलं नाही आहे, फक्त 5 ते 10 मिनटं आम्ही ना हाय फ्लेमवर थोडंसं असं उकळून घेतलं आहे. 60 ते 70% हे चिकन शिजलेलं आहे फक्त. पूर्ण बॉईल केलं तर एकदम किस होतो भाजीत त्याचा, त्याच्यामुळे जास्त बॉईल नाही करायचं. आणि हे उकडलेलं चिकन ह्याच्यामध्ये टाकायचं, प्रॉपर मिक्स करायचं आहे आपल्याला. थोडं मिक्स प्रॉपर करायचं, कारण पटकन होत नाही ते मिक्स. तर सगळं असं व्यवस्थित ना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये असं आपलं साधं पाणी ॲड करायचं नाही आहे. आता जे आपण चिकन बॉईल करून घेतलं ना हळद मिठाचं पाणी, तेच ह्याच्यामध्ये ॲड करायचं, खूप भारी लागतं हे बघा.
आणि कसलं झणझणीत दिसतंय. तर हे पण आम्ही झाकण ठेवून ना 5 ते 6 मिनटं शिजवून घेतले, कारण ऑलरेडी चिकन आपलं बॉईल होतं, त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही. आणि कोथिंबीर टाकली मस्त आणि आपलं चिकनची भाजी झालेली आहे. आता रस्सा बनवून घेऊया. तर रश्श्यासाठी ना इथे मस्त हे बघा एक बाजूला आपलं चिकन छान दिसतं एकदम. आणि रश्श्यासाठी इथे आईंनी परत 2 ते 3 पळी तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये परत गरम मसाला टाकला अर्धा ते 1 चमचा. आणि आता जे वाटण केलेलं ना आपण तेच ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. वाटण जरा जास्त टाकायचं, घट्ट रस्सा जरा भरपूर लागतो ना प्यायला, त्यामुळे वाटण भरपूर टाकायचं. व्यवस्थित तळू द्यायचं तेलात 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवर. आणि परत इथे ती आईनी 3 ते 4 चमचे मोठे भरून असं मसाला टाकला यांचा, अर्धा चमचा हळद टाकली आहे. आणि मीठ नंतर टाकू आम्ही, कारण ते पाणी बॉईल करताना, चिकन बॉईल करताना मीठ टाकलेलं ना, त्यामुळे भाजीनंतर टेस्ट करून मगच आम्ही मीठ टाकू. तर हे बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जे पण पाणी उरलेलं आपण चिकन बॉईल करताना ते सगळं ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि अजून थोडंसं गरम पाणी तुम्हाला रस्सा वाढवायचा असेल ना तर ते पण तुम्ही टाकू शकता. आणि मस्त असा ना बॉईल होऊ द्यायचा हा रस्सा. हे बघा आहा झणझणीत तर्री आली नुसती. आणि आपला तांबडा रस्सा रेडी आहे, चिकनची भाजी पण रेडी आहे. आणि ह्याच्यासोबत आता खायला भाकरी तर पाहिजे. भात चपात्या तर आपण नेहमीच खातो, पण गावी आल्यावर भाकरी मस्ट आहे राव. तर आता भाकरी मला तर काही जमत नाही, त्यामुळे आईच भाकरी करतात. तिथे पीठ छान असं व्यवस्थित मळून घेत आहेत आणि आता त्याच भाकरी करतील, बघूया आपण. तर हे बघा म्हणजे छान असा तर्रीदार आपला तांबडा रस्सा, चिकनची भाजी आणि गरमागरम टम फुगलेल्या भाकरी रेडी आहेत. अवघ्या अवघ्या 1 ते 1.5 महिन्याने आमचा श्रावण संपला आणि आम्ही आता हे मस्त चिकनवर ताव मारणार आहे. तुम्ही काय काय केलं श्रावण संपल्यावर कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी मस्त असं ना झणझणीत चिकनची भाजी, तांबडा रस्सा आणि भाकरी भात असं सगळं रेडी आहे. खूप दिवसांनी 1-1.5 महिन्यानंतर खातोय आम्ही आणि सगळं इतकं भारी झालंय ना, तर आता मस्त त्याच्यावर ताव मारते आणि तुम्हाला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye, खात राहा, मजेत राहा.